एकशे अडुसष्टचे दोनशे चार मराठा आमदार निवडून आले. सगळ्या पक्षांची इतकी फाटली का जवळपास सगळ्यांनी मराठा उमेदवाराला प्राधान्य दिलं. आणि हे सगळं कशामुळं घडलं तर फक्त जरांगे फॅक्टरमुळं. आणि लोक म्हणतात जरांगे फॅक्टर चालला नाही, मग ही काय तुमची डॅश डॅश चालली का? सर्व भावांना बहिणींना मानाचा जय शिवराय. निवडणुका झाल्या, वातावरण शांत झालं. सतरंजी उचलणारे कार्यकर्ते आता स्वतःच्या घरात बेसन भाकर खायला लागलेत. ज्यांनी गेले पंधरा दिवस महिनाभर मटन चिकन शिवाय हात लावला नाही, हं? देशी सरमडी पिणारा कार्यकर्ता बियरना तोंड धुत होता, बियरना. हं? अहो काही ठिकाणी तर असं झालं, पेपरला एक बातमी सुद्धा आली होती का कुत्रे आणि वासरं म्हशीचे रेडकं गायब झाले. मग हे खाल्ले कोणा? ह्याच सतरंजी उचलणाऱ्या कार्यकर्त्यांनी खाल्ले. बरोबर आहे का नाही? आणि अशा प्रकारे यांची निवडणूक पार पडली. कशी? तुम्हाला कुत्रे खाऊ घालून, हम्म घरोघर मटण पोच <laughs> तरी पडली. विचार करण्यासारख्या गोष्टी येत नाही ह्या. आणि तुम्ही बघा मागच्या निवडणुका बघा, आमदारकीच्या बघा, खासदारकीच्या बघा. निवडणुकीत आमदारकी खासदारकीच्या निवडणुकीत जास्त पैसा वाटप होत नव्हता, पैसा वाटप होतच नव्हता. पन्नास रुपये शंभर रुपयांनी शीट वाटत होतं. ह्या निवडणुकीत पैसे वाटपाचा कार्यक्रम दोन दोन अडीच अडीच तीन तीन हजार रुपये एक मत इथपर्यंत गेला. कशामुळे झाले? विचार करा ना तुम्ही, कशामुळे झालं? तर हे सगळं झालं फक्त जरांगे फॅक्टरमुळं. कारण तुम्हाला सांगतो मी आता, विचार करा बरं का. एकशे अडुसष्टचे दोनशे चार मराठा आमदार निवडून आले. सगळ्या पक्षांची इतकी फाटली का जवळपास सगळ्यांनी मराठा उमेदवाराला प्राधान्य दिलं. आणि हे सगळं कशामुळं घडलं तर फक्त जरांगे फॅक्टरमुळं. आणि लोक म्हणतात जरांगे फॅक्टर चालला नाही, मग ही काय तुमची डॅश डॅश चालली का? बरोबर आहे का नाही? तर भावांनो बहिणींनो, जरांगे फॅक्टर फुल जोमात चालला. मुळात मुळात जरांगे पाटलांनी कोणाला पाठिंबाच दिला नव्हता. किंवा जरांगे पाटील म्हणाले का याला मतदान करा, याला पाडा? नाही. मराठ्यांचा आणि निवडणुकीचा, म्हणजे गरजवंत मराठ्यांचा, जे जरांगे पाटलांच्या पाठीमागं होते त्या त्यांचा आणि निवडणुकीचा काही संबंध नाही. त्यांनी फक्त काय केलं, मतदान करा. जरांगे पाटलांनी काय सांगितलं होतं, मतदान करा, शंभर टक्के करा, तो लोकशाहीनं आपल्याला दिलेला अधिकार आहे आणि त्या अधिकाराचा वापर झालाच पाहिजे. गैरवापर वेगळा. बऱ्याच ठिकाणी बूथ कॅप्चर करून मतदान करून घेतले.
काही ठिकाणी तर किस्से असे घडले, मीच पेपरलाच वाचलं काल, एक फेसबुकला पण पोस्ट आली होती का एका गावात तो माणूस पंचायत समितीचा सदस्य, ते तिघजण भाऊ, त्या माणसाने पैसे वाटले, दीड हजार रुपये शिक्क्यांनी पैसे वाटले आणि मतदान निकालाच्या दिवशी तो माणूस पंचायत समितीचा सदस्य बरं का, त्या माणसाला मतदान किती पडलं त्याच्या गावातून? दोन. मग त्याच्या भावांनी मतदान केलं नाही का? त्याच्या भावाच्या बायकांनी मतदान नाही केलं का? त्याच्या पुतण्यांनी मतदान नाही केलं का? या गोष्टी कसं काय घडल्या? दोन मतदान पडलं, दोन. विचार करण्यासारख्या गोष्टी आहे की नाही या? जाऊ द्या, आपल्याला खोलात घुसायचं नाही. आपल्याला फक्त जरांगे पाटील, मराठा आरक्षण, गरजवंत मराठा, शेतकरी, शेतकऱ्यांचा हमी भाव या गोष्टीकडं जायचंय. आज बहुतेक सरकारचा शपथविधी होण्याला व्हायला बसला, होणार ना मग. सत्तेत कुणीही बसू, सत्तेच्या विरोधात कुणी राहू, काही देणं घेणं नाही. आपला विषय एकच, मराठा आरक्षण. जरांगे पाटील लढलं तर भेटन. तुम्ही जर आरक्षणाच्या बाजूला खंबीर राहिले, शंभर टक्के तुम्हाला आरक्षण भेटन. सरकार कुणाचं येऊन द्या, आरक्षण मिळवून द्यायला जरांगे पाटील खंबीर आहे. बरोबर आहे की नाही? आतापर्यंत सत्तावन्न लाख नोंदी कोणामुळे सापडल्या? जरांगे पाटलामुळे सापडल्या. काही पोरं भरती कोणामुळे झाले? जरांगे पाटलामुळे झाले. आम्हाला ते दहा टक्के ई डब्ल्यू एसचं आरक्षण नको, कोणतंच आरक्षण नको, आम्हाला फक्त आमच्या हक्काचं ओबीसी मधलं आरक्षण पाहिजे. बरोबर आहे का चूक आहे? आणि ते घेणार, थोडा वेळ लागन पण शंभर टक्के घेणार. आणि बरेच जण आता कमेंट करतात का आता दोनशे चार आले तुमचीवाली मराठा, मग आता तुम्हाला उपोषणाची गरज नाही. अरे त्यांच्या भरोशावरच नाही आम्ही, आमच्याकडे एकच नेतृत्व खंबीर आहे, जरांगे पाटील. लढेंगे जितेंगे हम सब जरांगे. बरोबर आहे का नाही? आणि लोक म्हणते नाही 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 जरांगे पाटलांचा करिश्मा संपला. कसा संपला? एकशे अडुसष्टचे जर दोनशे चार मराठा आमदार निवडून येऊ शकतात, मग करिश्मा संपला असं तुम्ही कसं काय म्हणता? मला सांगा बरं तुम्ही. हं? ह्या गोष्टी ध्यानात घ्या ना. जर करिश्मा संपला असता, जर जरांगे पाटलांना किंमतच नसती, तर मराठा समाजाच्या उमेदवाराला तिकीटं भेटली असते का? काही ठिकाणी लोकांनी कॅन्सल केले तिकीटं दुसरे, पण मराठा समाजाचा उमेदवार दिला. मराठवाड्यात तर सर्रास मराठा समाजाचे उमेदवार दिले, फूट पाडण्याकरता, मतांमध्ये फूट पाडण्याकरता. बरोबर आहे का चूक आहे? तुम्ही एकदा त्याचं अवलोकन करा आणि मग व्हिडिओला कमेंट करा. जरांगे पाटलांचा करिश्मा आज पण आहे, उद्या पण आहे आणि परवा पण राहणार आहे, ध्यानात राहून द्या. असे तुमच्यासाठी, माझ्यासाठी, म्हणजे सगळ्या गरजवंत मराठ्यांसाठी स्वतःच्या घरावरती तुळशीपत्र ठेवून तो माणूस समाजासाठी लढतो. हम्म त्या माणसाच्या मागं कोण लागतं? पार सगळी यंत्रणा. कुणासाठी? जरांगे पाटलासाठी. बर, मग एक गोष्ट ध्यानात घ्या बरं का. आता सत्तेतला पक्ष आहे, सत्ताधारी आहे आणि विरोधक आहे. सत्ताधारी निवडून आले, निवडून आल्यानंतर त्यांनी काय म्हणायला पाहिजे का विरोधकांना कामं करता नाही आले त्याच्यामुळे विरोधक पडले असं म्हणायला पाहिजे ना. ते काय म्हणते माहिती आहे का, जरांगे पाटलाचं करिश्मा म्हणणार, अरे तुमच्या निवडणुका आहे, आम्ही जर तुम्हाला पाठिंबाच दिला नाही तर तुम्हाला आमच्याशी तुमचं काय देणं घेणं आहे, बरोबर आहे का नाही? तर ह्या गोष्टी तुम्ही एकदम व्यवस्थित समजून घ्या का आणि कशासाठी. सत्तेत कुणी या कुणी राहा, आम्हाला काही घेणं देणं नाही. गरजवंत मराठ्यांचा राजकारण हा पिंड नाही. पटलं तर घ्या, नाही पटलं तर नका घेऊ, बरोबर आहे. बरं, तुम्हाला एक सांगतो मी, इलेक्शनच्या टायमाला, निवडणुकीच्या टायमाला एकमेकावर आरोप करण्यापेक्षा आरोप कुणावर चालू होते? जरांगे पाटलांवर. तो माणूस निवडणुकीला उभा होता का? नाही. मग तुम्ही का त्यांच्यावर आरोप करत होते? याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ तुमची फाटली होती. तुम्हाला भाडोत्री माणसं आणून त्यांच्यावर आरोप करावे लागले का? फाटली होती. त्या माणसांनी कधी कुणाचं नाव घेतलं का? जरांगे पाटील एखादा म्हणले भाऊ याला पाडा नाव घेऊन, मला असलं तर कमेंटमध्ये सांगा का याला पाडा म्हणले, याला पाडा म्हणले, याला निवडून आणा म्हणले, असं म्हणले कोणाला? नाही, कधीच नाही आणि कदापि नाही. त्यांचं ध्येय एकच आहे, गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळवून देणं, बरोबर आहे की नाही? वाईट कमेंट, बाबा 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 मला तर लई वाईट कमेंट येऊ दे, काय फरक पडत नाही. समाजासाठी लोक रक्त सांडवलं, लोकांनी आत्महत्या केल्या, मी वाईट कमेंट ऐकू शकत नाही का? हो करा, सोशल मीडिया आहे, तुमचा अधिकार आहे, करा वाईट कमेंट. पण फक्त एकच ध्यानात घ्या, तुम्ही वाईट कमेंट करताना एक बोट जेव्हा तुम्ही दुसऱ्याकडे करताना चार बोटं तुमच्याकडे असतात. ही रीत आहे जगाची. तर ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या, बरोबर आहे का चूक आहे? आणि मी ठासून सांगतो की होय, जरांगे फॅक्टरच चाललं. त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघतो. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.